आयर्या गैऱ्याने लिहिलं नाही की लुंग्या सुंग्याने लिहिलेलं आहे. या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय सह्याद्रीच्या ढालीनं, या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय विजेच्या कडकडाटानं, या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय मावळ्यांच्या रक्तानं, या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय छत्रपती शिवरायांच्या तलवारीनं आणि या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय उमाजी राजांच्या बलिदानानं. आणि त्या उमाजी राजांच्या या जयंतीच्या निमित्तानं बंधू भगिनींनो आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णवचा आपल्या राजांचा जन्म आणि तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस ला बंधू भगिनींनो आपल्या राजांना देहदंड झाला. नाना फक्त आपल्या राजाने एक्केचाळीस वर्षाचं आयुष्य लाभलं. पण खरं सांगतो बंधू भगिनींनो, कोण किती दिवस जगला, कोण किती दिवस जगला यापेक्षा कसा जगला याला खूप महत्व आहे. महाभारतातलं एक उदाहरण सांगतो. महाभारतामध्ये विदुला नावाचं एक पात्र आहे. ही विदुला काय म्हणते? अरे शंभर वर्ष अंथरुणावरती कुदत पडण्यापेक्षा, शंभर वर्ष अंथरुणावरती कुदत पडण्यापेक्षा घटकाभर पराक्रमाची ज्योत दाखवून मेलास तरी बरे. अरे बंधू भगिनींनो, राजे उमाजी नाईक फक्त एक्केचाळीस वर्षात जगले, पण जे जगले ते ठाण्या वाघासारखे जगले. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे तोपर्यंत राजे उमाजी नाईकांचा इतिहास कुणी मिटवत नाही. कारण एक वेळ एक वेळ दगडावरती कोरलेला इतिहास पुसला जाईल, कागदावरती लिहिलेला इतिहास पुसला जाईल, पण अरे तुमच्या माझ्या या महाराष्ट्रातील सत्तर कोटी रामोशी, सत्तर लाख रामोशी बांधवांच्या हृदय सिंहासनावरती आपल्या या राजाचा जो इतिहास कोरलाय तो कोण पुसणार? आपल्या राजाचा इतिहास कोण पुसेल? अरे जोपर्यंत चंद्र सूर्य तारे तोपर्यंत हा इतिहास कोणी पुसणार पुसणार नाही. आणि आता तर काळजी करायचीच कारण नाही. तुम्हा आम्हाला क्रांतिकारी रामोशी बहुजन बांधवांनो, लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब यांच्यासारखा एक आधारवट तुमच्या माझ्या पाठीमागं सह्याद्री सारखा पाठीमागं राहण्यासारखा लोकनेता आपल्याला लाभलाय. त्याच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहूया. निश्चितपणे सांगतो, महाराष्ट्रातील रामोशी समाजाच्या केसालाही धक्का लागणार नाहीत. अनेक प्रकरण त्या ठिकाणी नानांच्या माध्यमातून आज निकाली निघत आहेत. नाना, मी त्या दिवशी जोगवडीला कार्यक्रमाला आलो होतो. मी त्या ठिकाणी डोळ्यानं पाहिलं, सातारची माणसं बारामती तालुक्यात येत आहेत आणि नानांना सांगतायत असे असे प्रश्न रामोशी समाजाचे आहेत, अनेक वतनी जमिनी आमच्या जात आहेत. अरे किती किती जमीन होती आपल्या राजाची?